नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या संपूर्ण शहरामध्ये गणपती विसर्जनाला सुरुवात झालेली आहे. अशातच गणपती विसर्जन सुरुवात झाली असता या ठिकाणी वीर संभाजी गणेश मंडळ चांदूर रेल्वे यांचेसुद्धा गणपतीचे विसर्जन सुरू झालेले आहे. आणि आता आपण बघू शकतो की या ठिकाणी दिव्य दिव्य अशी मिरवणूक निघालेली आहे. या मिरवणूकमध्ये संपूर्ण शहरातील नागरिक सामील झालेले आहे आणि नागरिक सामील होताच ढोल ताशाच्या गजरामध्ये हे मिरवणूक निघालेली आहे. एकीकडे संपूर्णपणे महिला वर्गसुद्धा या मिरवणुकीमध्ये दाखल झालेले आहे आणि दाखल झाले असता हे मिरवणूक सध्या चांदूर रेल्वे शहरातून निघालेली आहे आणि हे मिरवणूक वीर संभाजी गणेश मंडळ याची यांची आहे आणि या मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील मानकर आहे. वीर संभाजी गणेश मंडळ चांदूर रेल्वे येथील हे विसर्जनाचे दृश्य आहे, आपण बघू शकतो यांची आहे आणि या मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील मानकर आहे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू.
राजवीर संभाजी मंडळ अध्यक्ष स्वप्नील दिनकरराव मानकर. आज हे अठरावे वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही मोठ्या थाटामाटात श्री गणेशाची मिरवणूक संपन्न होत आहे. यामध्ये ढोल ताशे, पंज, त्यानंतर बँजो पार्टी, त्यानंतर शिवाजी महाराजाचे राम लक्ष्मण सीता, झाशीची राणी असे वेगवेगळ्या परंपरेनुसार वेगवेगळ्या झाक्या तयार केलेल्या आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीसुद्धा मिरवणुकीमध्ये सामील करून घेतलेली आहे. महिलांचा यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. असाच आम्हाला मो एरियामधून आणि चांदुर्ली शहरातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही मोठ्या उत्साहाने हा उत्सव संपन्न केलेला आहे.
चांदूर रेल्वे इंदिरानगरमधील राजवीर संभाजी गणेश उत्सव मंडळ तर्फे मागील अठरा ते वीस वर्षापासून श्रीची स्थापना करण्यात येते आहे. आज श्रीची मिरवणूक आहे. ही भव्य दिव्य मिरवणूक असे नेत्रदीपक मिरवणूक आहे जी आपण पाहत आहे. मंडळाकडून विविध सामाजिक कार्यक्रम राबविले जातात. लहान मुलांकरता चित्रकला स्पर्धा, आरोग्य शिबिर, तसेच महिलांकरता ज्या आरतीला येतात त्यांच्याकरता विशेष योजना बक्षीसची ठेवल्या जाते. त्यामध्ये एक, दोन, तीन असे तीन क्रमांकाचे बक्षीस दिले जातात. मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील मानकर यांच्या अध्यक्षतेखाली हे मंडळ मागील अठरा ते वीस वर्षापासून सतत एक सामाजिक उपक्रमासोबत भक्तिभावाचं वातावरण शहरात निर्माण करत आहे. धन्यवाद.